नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे बघा ऑरगेंझा प्रकारची साडी आहे आणि त्याला वर्क केलेलं आहे, परंतु संपूर्ण साडीला वर्क नसतं, थोडा भाग सोडून नंतर वर्क केलं जातं आणि साडी थोडी कट केली जाते आणि जादाचा हा जो आहे तो भाग कसा तरी दिसतो आणि त्याला फॉल लावायला पण कठीण जातं. इथे ह्या साडीला वर्क न केलेल्या भागाला आणि काठाला ओव्हरलॉक केलेलं होतं मॅचिंग कलरच्या धाग्याने, पण जर मी साडी इथे जादाची कापून टाकली असती तर त्याचे धागे निघाले असते आणि मग साडी पण फुकट गेली असती. जरी आपण फॉल लावली तरी काही वेळा अशी जी फॅब्रिक असतात त्यांचे धागे निकळतात आणि जरी ओव्हरलॉक माझ्याकडे मशीन असली तरी 3 गुलाबी कलरची एकसारख्या कलरची माझ्याकडे रिळा नव्हती आणि त्याच्यात बराच वेळ जातो. त्याच्यापेक्षा मी इथे याला सरळ शिलाई घालायचं काम केलेलं आहे आणि अशा प्रकारे दुमडून घेतलं. आपण संपूर्ण साडी अशी काठ संपेपर्यंत, शेवटचं टोक येईपर्यंत आपण दुमडून घेऊ शकतो, पण इथे मी त्याच्यातही शॉर्टकट निवडला. इथे तिरकस अगदी मी त्याला शिलाई देत गेली, जसं आपण टक्स देतो तर त्याप्रमाणे इथे शिलाई देत गेली आणि इथे माझी शिलाई पूर्ण झालेली आहे. आता याला आपण फॉल लावून घेऊयात. फॉल इथे मी ठेवली, पण साडी खूपच सुळसुळीत होती, त्यामुळे इथे मला टाचण्या लावून घ्याव्या लागल्यात. बरोबर मधोमध अशा मी टाचण्या टोचून घेत आहे. पूर्ण साडीला अशा प्रकारे मी टाचण्या टोचून घेणार आहे, कारण अशा साडीला जेव्हा आपण पहिल्यांदा टाचण्या न लावता फॉल लावतो त्यावेळी एकदम चुऱ्या पडतात आणि साडी एकदम बाद दिसते, कशी तरीच दिसते, फॉल नीट लावला जात नाही आणि साडीचा पूर्ण लुक बदलतो. इथे बघा वर्क सुरू झालेला आहे आणि फॉल नीट बघून त्याला मी टाचण्या लावत आहे, कुठे चुरी वगैरे पडत आहे का नाही याची खात्री करून इथे मी टाचण्या लावून घेतलेल्या आहेत. यानंतर आता आपल्याला जी कडा आहे, शेवटचं जे टोक आहे याला आपल्याला हातशिलाई करून घ्यायची आहे. आपण पिको फॉलच्या मशीनवर बीडिंग करून फॉल लावू शकतो, पण मी ते हाताने लावत आहे किंवा साध्या मशीनवर फॉल लावली तरी चालते, पण काही वेळा मशीनवर जेव्हा शिलाई देतो तेव्हा या साड्या फुलतात आणि त्याच्या निऱ्या नीट बसत नाहीत आणि हातशिलाई केलेली साडी व्यवस्थित त्याच्या निऱ्या बसतात, असा माझा अनुभव आहे. आणि जर कस्टमरने सांगितलं नाही मला पिको फॉलच्या मशीनवर फॉल लावून हवी तर मी तशीही लावून देते. इथे माझा दोरा संपलेला आहे.
कारण मगाशी शिलाई आपण केलेली होती. आता बघा, इथे मी पुढची फॉल लावण्यासाठी सुईत दोरा घालणार आणि इथे दोरा जास्त लांब ठेवायचा नाही आहे, डबल घ्यायचा दोरा, दोन्ही टोकांना गाठ मारायची. आणि हे बघा, जास्त लांब दोरा घेतला की माझ्याकडून कुठेही तो अडकतो, टेपला अडकला, टाचण्यांना अडकला, मशीनमध्ये अडकला असं होतं. तर इथे शिलाई पुन्हा मी द्यायला सुरुवात केली. ते लॉक करून घेऊयात आणि पुन्हा एकदा धावती शिलाई मी द्यायला सुरुवात केली आहे. 3-4 टाके झाल्यानंतर मध्ये एक उलटी टीप द्यायची. हे बघा, आता हे बघा, इथे काही नाही तर बॉबिन केस अडकली, ती काढून घेतली. इथे टाचणी अडकली दोऱ्यात, ती बाजूला केली. आणि ह्या साडीला फॉल लावताना टाचण्या लावून घ्याव्या लागतात, नाहीतर फॉल पूर्णपणे हलते आणि साडी एकदम सुळसुळीत असल्यामुळे ती नीट लावली जात नाही. एका साईडने मी हातशिलाई करून घेतली. आता दुसऱ्या साईडला शिलाई करायला सुरुवात केलेली, पण मी ती थोडी उसवली. हे बघा, इथपर्यंत केलेली, जिथे वर्क संपतं तिथपर्यंत करून घेतली. आता जिथे वर्क सुरू झालेलं आहे तिथून पण पुन्हा एकदा मी हातशिलाई करणार आहे. त्याच्या आधी मी मधोमध होत्या ज्या टाचण्या त्या कडेला पुन्हा एकदा लावून घेतल्या, कारण मधोमध जेव्हा टाचण्या लावलेल्या आणि इथे मी शिलाई केली तेव्हा खूप अशा चुन्या यायला लागल्या आणि अशी वेगळीच साडी दिसायला लागली, म्हणून त्या मी सगळ्या टाचण्या काढल्या आणि पुन्हा एकदा कडेला लावून घेतल्या. आता जशी आपण नेहमीप्रमाणे फॉल लावतो तशी इथे पटापट लावून घेतली. हे बघा, मधोमध मध्ये मध्ये बघायचं साडीला कुठे चून येते आहे की नाही, आपली फॉल बरोबर लागली जाते आहे की नाही. काही काही वेळा चुन्या पण पडतात. हे बघा, अशा प्रकारे मी पूर्ण फॉल लावून घेतलेली आहे. या साडीला फॉल लावायला खूप वेळ लागला आणि वर्क असल्यामुळे आणि खडे असल्यामुळे त्याला मशीनवर देखील लावता आली नसती फॉल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.